श्री स्वामी समर्थ. आज मी तुम्हाला सांगणार आहे राशीफळ मिथुन राशीचं 15 गोष्टी सांगणार आहे. त्याच्यातली मिथुन रास राशीचक्रातील तिसरी रास आहे. राशीचे स्वरूप स्त्री पुरुष आलिंगन बुद्धी असे आहे. उज्जैनीचे ज्योतिषशास्त्र मनीष शर्मा यांच्यानुसार या राशीचे लोक जोडीदाराशी नेहमी शक्तिरूपात कायम उभे राहतात. जोडीदाराच्या वाईट काळात प्रत्येक क्षणी सोबत राहतात. कधी कधी घरगुती कारणांमुळे वादविवाद होत राहतो. तेथील जाणून घेऊया मिथुन राशीच्या लोकांची खास गोष्ट. मिथुन रास नामाक्षर का की कु घ ड छ के को ह या राशीचे स्वरूप स्त्री पुरुष आलिंगन बुद्धी, राशी स्वामी बुध आहे. परत न दुसरा आता तुम्हाला सांगते राशीतील, तर राशीचक्रातील ही तिसरी रास आहे. राशीचे चिन्ह तरुण युग आहे. ही बुद्धी स्वभावाने खास आहे. दुसरं मृग साक्षीय क्षेत्रातील नक्षत्रातील तिसऱ्या चरणात स्वामी मंगळ शुक्र आहे. मंगळ आणि शक्ती आणि शुक्र माया आहे. तिसरं रास असलेल्या व्यक्तींच्या स्वभावात प्रेमभाव अधिक असतो. जोडीदाराशी महत्त्वाचा आधार असतो. घरगुती कारणांवरून अनेकदा तणाव असतो. चौथं, मंगळ आणि शुक्राची युक्ती असल्याने स्त्रियांच्या आजाराचे निदान करण्यासाठी अद्भुत क्षमता असते. पाचवं म्हणजे या राशीला व्यक्तींना वाहनाची चांगली माहिती असते. नवनवीन वाहने आणि भौतिक साधनाचे खूप आकर्षण असते. घरगुती सजावटीचे अधिकच भर असतो. तर सहावं, मंगळामुळे स्त्री अशी व्यक्ती वचनाची पूर्तता करण्यास कटिकबुद्धी असते. सातवं, गुरु आकाशाचा राजा आहे. तर राहू गुरुचा शिष्य, दोघंही मिळून या राशीच्या व्यक्तींच्या ईश्वरीय शक्तीचा वाढवतात. ब्रह्मांडाविषयी जाणून घेण्याची या लोकांना क्षमता असते. जर कुंडलीतील राहू शनी एकत्र असतील तर व्यक्तीचे शिक्षा आणि शिक्षण वाढते. या लोकांना शिक्षण क्षेत्र, वीज किंवा पेट्रोल वाहन क्षेत्रामध्ये काम करण्याची इच्छा असते. तर दहावं आहे, आखलेल्या रेषेत राहून काम करण्यात आणि आयुष्यभर लाभ प्राप्त करतात. व्यक्ती सामाजिक आणि धार्मिक कार्यामध्ये व्यस्त राहतो. 11वं, कुंडलीमध्ये गुरु आणि मंगळ एकत्र असतील तर व्यक्ती स्वतःच्या कार्यक्षमतेमध्ये उच्च पद प्राप्त करतो. हे लोक स्वतःच्या विचारामध्ये गुंग असतात. मिथुन राशीचे पश्चिम दिशेची प्रतीक आहे. या राशी स्वामी बुध आहे. या लोकांमध्ये दूरदृष्टी, बहुमुखी प्रतिभा आणि चातुर्य कार्य करण्याची क्षमता असते. या लोकांना बुद्धी चालना देणारे कामामध्ये यश मिळते. हे लोक पत्रकार, लेखन, विविध भाषेचे ज्ञान असणारे आणि योजनाकारक असतात आणि खूप प्रेमळ आणि खूप चातुर्य असतात. हे लोकांबद्दल खूप चांगला विचार करतात. हे लोकांचं कधीच वाईट करत नाही. लोकांबद्दल त्यांच्या मनामध्ये खूप चांगल्या भावना असतात. त्यांना सगळ्यांबद्दल खूप प्रेम असतं आणि हे लोक खूप मनाने खूप प्रेमळ आणि हळवे असतात. तर माझं चॅनल जर तुम्हाला आवडत असेल तर लाईक आणि सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.